नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. अति मूढत्या दृढबुद्धी असेना, अति कामत्या रामचित्ती वसेना, अति लोभत्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. या श्लोकात एखादा माणूस जर वेगवेगळ्या विकारात अडकला तर त्याची काय दुस्थिती होते ते समर्थांनी वर्णन केले आहे. समर्थ म्हणतात, जर मनुष्य अतिमूर्ख असेल तर त्याची रामनामाविषयीची तळमळ दृढ राहणार नाही. त्याच्या अंतःकरणामध्ये भगवंत प्राप्तीचा निश्चय राहणारच नाही. असा मनुष्य एकाच वेळेस अनेक विचार करून स्वतःचाच बुद्धिभेद करेल व रामनामाच्या विचारापासून ढळेल. त्याचे चित्त एका ठिकाणी राहणार नाही. त्याचे मन सर्व ठिकाणी फिरेल. त्याचे मन चंचल होईल. त्यामुळे रामनामाकडे त्याचा ओढा राहणार नाही. त्याचबरोबर समर्थांनी पुढे सांगितले की ज्या व्यक्तीच्या ठाई केवळ कामवासनाच आहे त्याच्या मनात भगवंताचे विचार कुठून येणार? कामातूर माणूस कामाशिवाय दुसरा कसलाही विचार करीत नाही. त्याच्या मनात फक्त कामवासनाच राहते. अशा वेळेस मन शुद्ध कसे राहणार? मन मोकळे राहिले नाही तर त्याला भगवंताचे विचार कसे सुचणार? याचा अर्थ कामवासना वाईट असते असे नाही. कामवासना सुद्धा भगवंतानेच निर्माण केली आहे. प्रजोत्पादन व देहाच्या आनंदासाठी माणूस कामभावना बाळगतो. त्यात गैरही काही नाही, फक्त त्याचा अतिरेक टाळला पाहिजे. आपण कामभावनेच्या आहारी जाण्यापेक्षा कामभावना आपल्या ताब्यात असली पाहिजे. विकारांचा अतिरेक निग्रहपूर्वक आपण टाळला पाहिजे. स्वयंपाकात मिठाची आवश्यकता असते. मीठ नसेल तर स्वयंपाक अळणी होईल. त्यासाठी स्वयंपाकात जरुरी पुरते मीठ टाकावेच लागते. मिठाचे आपल्या स्वयंपाकात जेवढे स्थान असते तेवढेच स्थान खरे म्हणजे आपल्या आयुष्यात कामभावनेचे असले पाहिजे. जास्त मिठाने जसा स्वयंपाक खारट होऊन बिघडेल व तो टाकून द्यावा लागेल, तद्वतच कामाचा अतिरेक झाल्यास जीवन निरुपयोगी ठरेल व ते वाया जाईल.
समर्थ पुढे सांगतात, अतिलोभत्या क्षोभ होईल जाणा. अतिलोभामुळे दुःखच पदरात येते व विषयात गुंतलेला माणूस नेहमीच दैन्यवाणाच भासतो. विषय म्हणजे भौतिक सुख. भौतिक सुखाची हाव त्याची कधीच कमी होत नाही. त्यामुळे तो सतत अधिकाधिक हवे याचाच विचार करीत असतो. इतरांकडे व भगवंताकडे सुद्धा तो भौतिक सुखाचीच मागणी करीत असतो. तो नेहमी याचकाच्या भूमिकेत असल्याने साहजिकच दैन्यवाणा भासतो. माणसाला एकदा पैसा मिळायला लागला की त्याची त्याला हाव सुटते. धनाची हाव तर फारच वाईट. वित्तेषणामुळे माणसाला 15 दुर्गुण चिकटतात, हे आपण मागे पाहिलेलेच आहे. परंतु तो माणूस भगवंताकडे देखील अधिक धनाचीच अपेक्षा करतो व स्वतः भिकाऱ्यासारखा वागतो. एका सुफी फकीराची गोष्ट आहे. तो दिल्लीजवळच्या एका खेड्यात राहत होता. खुद्द बादशहा देखील त्याचा भक्त होता. त्या गावातील मशीद मोडकळीला आली होती. गावातील लोकांची अशी इच्छा होती की फकीराने बादशहाकडे मशीद बांधण्यासाठी मदत मागावी. परंतु फकीराला काही ते मान्य होईना. त्याला वाटले देणारा तो अल्ला आहे, तेव्हा इतरांकडे कशाला मागावे. परंतु शेवटी भक्तांच्या आग्रहास्तव तो बादशहाकडे गेला. राजवाड्यात गेल्यावर त्याला कळले की बादशहा प्रार्थनेला गेला आहे. त्यामुळे फकीरही तेथे गेला. बादशहा अल्लाची करुणा भाकत होता. माझे वैभव वाढू दे, माझे राज्य मोठे होऊ दे. प्रार्थना संपली. बादशहाने फकीराला विचारले की फकीर साहेब, मी आपली काय सेवा करू? फकीर हसला व म्हणाला, काही नाही, मी आलो होतो मशिदीसाठी मदत मागायला, पण आत्ताच ऐकले की तुझीच परिस्थिती फारच गरिबीची आहे, तेव्हा तुझ्याकडे काही मागून तुला आणखी गरीब दैन्यवाणा का म्हणून करू? त्यापेक्षा मी जे मागायचे ते अल्लाकडेच मागेन. यामुळे बादशाह खजील झाला व त्याने मशीद नव्याने बांधून दिली. समर्थही हेच सांगतात की अतिलोभाने माणूस दैन्यवाणा होतो व विषयासक्त होतो. खरा भक्त मात्र भौतिक सुखापासून अलिप्त होऊन निस्संग मनाने परमेश्वराची आराधना करीत असतो. खरे म्हणजे त्याच्यासारखा श्रीमंत माणूस तोच असतो. जय जय रघुवीर समर्थ.